तर पुण्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळी अचानक आलेल्या पावसानं पुणेकरांची तारांबळ उडाली. गेल्या दोन दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आज पुन्हा एकदा हजेरी लावली. पुणे वेधशाळेकडून पुणे शहरासाठी आज orange alert जारी करण्यात आलाय.
पुणे शहरात आज पुन्हा एकदा पावसाने दमदार हजेरी लावली आहे. आज सकाळपासून पुणे शहरात ढगाळ वातावरण होतं आणि आता मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. जर आपण बघितलं तर पुणे शहरात सध्या अनेक रस्त्यांवर पाणी साचायला सुरुवात देखील झालेली आहे. गेले पंधरा ते वीस मिनिटं पुणे शहरात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. फक्त पुणे शहरातच नाही तर धरण क्षेत्रामध्ये असेल, ग्रामीण भागात असेल, तिथं देखील मोठ्या प्रमाणात अशाच पद्धतीने पाऊस सुरू झालेला आहे. जर आपण बघितलं तर सकाळपासून जे लोक बाहेर पडलेले आहेत ते हातात छत्री घेऊन आणि गाड्या देखील काही प्रमाणात घसरतायत, स्लिप होत आहेत. आपण बघतोय रस्त्यावर पाणी देखील साचायला सुरुवात झालेली आहे. पुणे शहरात अनेक ठिकाणी रस्त्यावर सध्या पाणी साचलेलं चित्र पाहायला मिळतंय. आज जर आपण बघितलं तर वातावरण देखील पुण्यामध्ये बदललेलं आहे आणि सकाळपासून अशा पद्धतीने पुणे शहरात पावसाला सुरुवात झालेली आहे. आज सुट्टीचा दिवस आहे, रविवार आहे आणि त्यामुळं पुणेकर या पावसाचा आनंद देखील घेताना दिसत आहेत. आता आपण शहराच्या मध्यवर्ती भागात आहोत आणि या ठिकाणी देखील आपण बघू शकतो की पावसाला या ठिकाणी जोरदार सुरुवात झालेली आहे आणि असाच पाऊस ग्रामीण भागामध्ये आणि धरण क्षेत्रामध्ये देखील सुरू आहे. आणि हवामान खात्याकडून जो अंदाज वर्तवण्यात आलेला आहे पावसाचा, त्यानुसार पुढील आणखीन दोन ते तीन दिवस असाच पाऊस राहण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. कॅमेरामॅन rajesh bhidkar सह मी nikki ghai, ABP Majha.